मी सुनीता बुलकुल कुकिंग विथ सुनीता बुलकुल मध्ये तुम्हाला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे सगळ्यात पहिले तुम्हाला सगळ्याला अक्षय तृतीयाच्या म्हणजेच आखाजीच्या खूप खूप शुभेच्छा आज आपण आखाजी निमित्त किंवा अक्षय तृतीया निमित्त एक खानदेशी पदार्थ बघतोय खूप छान झटपट बनणारा पदार्थ आहे चला तर मग सुरुवात करू इथे मी एक कप रवा घेतलेला आहे आपण याच्यामध्ये तूप किंवा तेल वगैरे काही नाही टाकलेलं आहे असाच आपल्याला भाजून घ्यायचा आहे छान थोडा जास्त कलर पण नाही बदलू द्यायचा आणि जास्त हे पण कच्चा पण नाही ठेवायचा आहे असा छान मस्त मध्यम मीडियमवर छान असा भाजून घ्यायचा आहे बघा इथे छान असा आपला रवा भाजून झालेला आहे मी याच्यामध्ये तेल तूप वगैरे काहीच टाकलेलं नाहीये भाजून घेतलेला आहे आता हा आपण असा का। भांड्यात काढून घ्यायचा आहे त्याच कढाईमध्ये मी पाणी टाकते एक ते दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे मी आणि आता इथे मी हा अर्धा वाटी गुळ घेतलेला आहे इथे आपल्याला पूर्ण पगळून घ्यायचाय म्हणजे पळून घ्यायचा आहे इथे छान अशी पाण्याला उकळी आलेली आहे बघू शकतात तुम्ही मस्त उकळलेलं आहे पाणी आता इथे मी गॅस बंद करते आपण हे रवा भाजून घेतलेला आहे त्याच्यामध्ये हे पाणी असं काळून टाकायचं म्हणजे जे बी एक्स्ट्रा घाण असेल ना गुळामधली ती निघून जाते हे बघा अशी घाण वरती राहून जाते चालून घे मग कचरा असेल ना तो मग निघून जातो आता आपण हे मिक्स करून ठेवते मी आता जरी तुम्हाला जास्त हे दिसत असेल तरी पण सकाळी जर आपण घ्यायला घ्यायला हे के, केलं के ना की मला असं फुगून वरती येतो शेवटी तो रवा आहे ना मग रवा पाणी शोषून घेतोय बघा आत्ताच किती झालं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आपल्याला तर हा आपण रात्रभर असंच ठेवून द्यायचा आहे छान मिक्स करून घ्यायचा आणि रात्रभर असाच मोरायला ठेवून देऊ बघा आता आपण हा झाकून ठेवून द्यायचा रात्रभर बघा मस्त असा आपला रवा फुललेला आहे बघू शकतात तुम्ही मस्त झालेला आहे आता आपण याच्यामध्ये मी इथे सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे ते घालायचं साधारण छोटी वाटी घेतलेली आहे मी बघा आणि दोन ते तीन इडायच्या असा कांडून घेतलेल्या आहेत तुम्ही इथे इड्याचीच्या ऐवजी जायफळ पण घालू शकतात चांगलं मिक्स करून घ्यायचंय ही रेसिपी आहे ना शक्यतो खानदेशी खानदेश मध्ये ना, ना त्रिते त्रिते आता अक्षय तृतीय आहे ना मग अक्षय तित्र हे बनवली जाते आदल्या दिवशी त्याला लाटपाट असं बोलतात खूप छान बनते ही रेसिपी पण छान लागते त्याला सांजारे असं बोलतात छान मिक्स करून घ्यायचं हाताने फुल्यामुळे ना तो पण मोठा छोटा झालेला आहे हे हे बघा आता मी हाताने मिक्स करून घेतलेलं आहे बघू शकतात मस्त छान असा मऊ भिजलेला आहे आपला गवा आता आपण याच्यावरच जे आवरण आहे ते बघू बनवून घेऊ मग इथे आता मी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे तुम्ही कोणतं पण वाटी किंवा चप्पा वगैरे असं मेजरमेंट म्हणून में करू घेऊ शकतात इथे आता मी आता वाटे रवा टाकते आणि थोडस चवीलं मीठ आपल्याला हे जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही म्हणायचं मीडियम मळायचं एकदम पुऱ्याला महत्व त्याच्यापेक्षा थोडस सैल अक्षय तृतीयाला आखायची असंही म्हणतात कारण आमच्याकडे नाही रेसिपी आवर्जून बनवली जाते खास करून धुळ्या साईडला धुळ्या साईडला ही रेसिपी आणि आमच्याकडे ही रेसिपी आहे ना।, ना याला हळदीच्या दिवशी आदल्या दिवशी बनवून ठेवतात कारण हळदीच्या दिवशी पाहुणे येतात ना मग त्यांनाही ताटाला वाटतात ही रेसिपी या प सांजाऱ्या आम्ही याला सांजाऱ्या बोलतो तुम्ही काय बोलतात ते कमेंट करून मला नक्की सांगा पाने दोन ते तीन चमचे मी जास्त आता कस उन्हाळ्याचा दिवस आहे ना तर मग जास्त भिजवून नाही ठेवायचं गव्हाचं पीठे त्याला पाणी सुटत हे छान असं मळून मळून घ्यायचं आपल्याला थोडासा तेलाचा हात लावते मी एकदम थोडं तेल घ्या करून घ्यायचं तेलाने जास्त आपण नाही लावायचं नाही तर काय की त्या मग त्याचा वास येईल आणि हे जे आपण करून ठेवलेलं आहे रंग भाजून तर ते तुम्ही फ्रीजमध्ये जवळजवळ आठ ते पंधरा दिवस सुद्धा आरामशी टिकटाक खराब होत नाही तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही त्या बनवून खाऊ शकता मुलांना देऊ शकतात आता इथे आपलं हे पीठ म्हणून झालेलं आहे असा छोटा गोळा घ्यायचा पुरीपेक्षा मोठं लाटून घ्यायचं आहे आणि आपल्याला सांजऱ्यांना दोन पाते लागतात त्याला पाते बोलतात मस्त लाटून घ्यायचे जास्त पातळ पण नाही करायचे आणि जाळ पण नाही ठेवायचे जाळ ठेवले तर ते आतमधून मग कच्चे राहतील तळल्यावर आणि पातळ ठेवले तर मग ते म्हणून मग असं मीडियम साईज ठेवायची आता तुमच्याकडे जर हे असं फिरकी बोलतात त्याला हे जर नसेल तर मग एखादा डब्याचं तो हे घ्यायचं झाकण त्याचं माप करायचं आणि मग त्याच्याने कापून घ्यायचं अशी फिरकी आपल्याला बाजारात भेटते तर ह्याच मापाने मी ते घेते व्यवस्थित ह्याच्यामध्ये कोणी कोणी ड्राय फ्रुट्स पण पन घालतात पण आमच्याकडे जसं बनवतात मी ती पद्धत दा दाखवते तुम्हाला एकदम पण टेस्टी लागते खूप पाणी घ्यायचं आणि चौकून लावून घ्यायचं म्हणजे मग आपण हिवरची जी पाणी लावू ना ती तुटणार नाही कळतांमध्ये किंवा बाहेर हे सारण येणार नाही मग म्हणून मग त्याला असं पाणी लावून घ्यायचं घ्यायचे टाकून घ्यायचे कापणं खूप गरजेचं आहे तर मग काय होईल की त्याच्यामध्ये हवा भरून ते तळायला घेतल्यावर फुटून जातात मग साईडने त्या फिरकी घ्यायची फिरकीने असं बाजूने असं कापत चालायचं आपण करून घेऊया बनवून आपण इथे गॅस चालू करतोय तेल चांगलं गरम करून आहे तर तेल चांगलं गरम झालेलं आहे हे बघा छान असे बबल्स येतात वरती पण ते करपत नाही आहे किंवा काही नाही मस्त असं झालेलं आहे आपलं तेल तापलेले आता हे काढून घेऊ आपण अशा आता एक एक करून तळून घेऊ किती छान झालेले आहेत मस्त कलर पण आलेला आहे तर मी या अशाच पद्धतीने सगळ्या तमावून घेते बघा इथे मस्त अशा आपल्या सांजाल्या बनवून झालेल्या आहेत ते खूप झटपट बनतात आणि या खानदेशी पद्धतीने बनवलेल्या आहेत त्यांनी आमच्याकडे अशा बनवल्या जातात त्या मी तुम्हाला दाखवलेल्या आहे या सांजाऱ्यात ना आमच्याकडे हळदीच्या दिवशी पण बन दिल्या जातात की पंक्तीमध्ये वाढतात खूप छान टेस्टी लागतात आणि झटपट बनतात तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा चला तर मग पुढे पुन्हा भेटू आपण पुढच्या रेसिपीला तोपर्यंत नमस्कार